नवरात्री उपवासात करा हे जादुई काम, अजिबात खवळणार नाही पित्त व पोटात होणार नाही आग, गरब्यालाही उरेल शक्ती. नवरात्रीमध्ये काही जण 9 दिवस उपवास धरतात. यामध्ये आध्यात्मिक शांतता, weight loss, calorie burn, body detox तर होतेच, पण योग्य पद्धतीने न केल्यास ते उलटू शकते. चक्कर, मळमळ, ॲसिडिटी, गॅस, पित्त खवळून अंथरुणाला खिळू शकता. म्हणून खाली दिलेले उपाय व नियम फॉलो करून जर उपवास केला तर गरब्यात उड्या माराल एवढी एनर्जी नक्कीच सेव्ह करू शकता. काय आहेत ते उपाय, चला पाहूया. नवरात्री सण सुरू झाला आहे आणि या सणाला उपवास करण्याची परंपरा फार पूर्वीपासून आहे. नवरात्रीचे उपवास हे आपल्या संस्कृतीमध्ये फार पवित्र मानले जातात. हे उपवास शरीराला शुद्ध करण्यासाठी आणि देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी केले जातात. पण उपवासाच्या या प्रक्रियेत योग्य काळजी नाही घेतली तर शरीरावर विपरीत परिणाम होऊ शकतात. विशेषतः पित्ताचा त्रास होऊन तब्येत बिघडण्याची शक्यता असते. तसेच पोटातील ॲसिड वाढल्याने पित्त आणि जळजळ होऊ शकते. त्यामुळे उपवासाच्या काळात काही आवश्यक नियम पाळणे खूप गरजेचे आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला उपवास करताना पित्ताचा त्रास टाळण्यासाठी 5 सोपे आणि महत्त्वाचे नियम सांगणार आहोत, जे तुम्हाला तुमचे आरोग्य सुरक्षित ठेवण्यास मदत करतील आणि उपवासाचा फायदा मिळवून देतील. नंबर 1, भरपूर पाणी प्या. उपवासाच्या काळात शरीरातील पाण्याची पातळी संतुलित ठेवणे अत्यावश्यक आहे. रोज 8 ते 10 ग्लास पाणी पिणे तुमच्या शरीरातील ॲसिडचे प्रमाण कमी करण्यास मदत करते. पाणी पिल्याने पित्त निर्माण होण्याचे प्रमाण कमी होते आणि शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात. तुम्ही नारळ पाणी किंवा लिंबू पाणी देखील पिऊ शकता, ज्यामुळे शरीराला आवश्यक खनिजे मिळतात. नंबर 2, मध्यम प्रकारचे फळे आणि सुकामेवा खा. उपवासाच्या काळात शरीराला ऊर्जा आणि पोषक घटक मिळण्यासाठी मध्यम प्रमाणात फळे आणि सुकामेवा खाणे आवश्यक आहे. सफरचंद, पेरू, चिक्कू आणि केळी यासारखे फळं पित्त कमी करतात आणि शरीराला ऊर्जा देतात. काजू, बदाम आणि खजूर यांचे सेवन केल्याने शरीरातील ताणतणाव कमी होतो आणि पित्ताचा त्रास देखील टाळता येतो. नंबर 3, वेळोवेळी खा. उपवासाच्या काळात योग्य अंतराने खाणे खूप महत्त्वाचे आहे. खूप वेळा उपाशी राहिल्याने पोटात आम्ल तयार होते आणि पित्ताचा त्रास होतो. त्यामुळे वेळच्या वेळी थोड्या प्रमाणात खाणे उत्तम. उपवासाच्या अन्नाचा दिवसात 1 ते 2 वेळा विचारपूर्वक आहार घ्यावा.
नंबर 4, तळलेले पदार्थ टाळा. उपवासात साबुदाणा वडा, तळलेले बटाटा वडा असे पदार्थ आवडीने खाल्ले जातात, पण हे पदार्थ पचनासाठी जड असतात आणि पित्त वाढवू शकतात. त्याऐवजी भाज्या, ताजे सलाड किंवा उकडलेले पदार्थ खा. फळे, भोपळ्याचे पराठे किंवा बटाट्याच्या हलक्या भाज्या खाणे हे चांगले असते. नंबर 5, मसालेदार आणि तिखट पदार्थांपासून दूर राहा. तिखट, आंबट आणि मसालेदार पदार्थ पित्त वाढवण्यास कारणीभूत ठरतात. उपवासाच्या काळात अशा पदार्थांचे सेवन करणे टाळावे. याऐवजी साधे, कमी मसाल्याचे पदार्थ खावे, ज्यामुळे पचन व्यवस्थित होते आणि पित्ताचा त्रास होत नाही. नंबर 6, उपवासात काय खाऊ नये? उपवासात साबुदाणा आणि बटाटा हे दोन पदार्थ खूप प्रमाणात खाल्ले जातात, पण हे न खाल्लेलेच बरे. साबुदाणा हाय कॅलरी अन्न आहे. जे लोक जास्त अंग मेहनत करतात त्यांनीच साबुदाणा खावा. ज्यांचे वजन जास्त आहे व डायबिटीज आहे त्यांनी बटाटा व साबुदाणा खाणे कटाक्षाने टाळावे. नंबर 7, मग उपवासाला काय खावे? उपवासाला कमी कॅलरी असलेले आणि हलके फुलके, लगेच पचणारे, जे पोटात ऍसिड बनवत नाहीत असे पदार्थ खावेत. राजगिऱ्याच्या लाडूत कॅल्शियम असते, जे पचायला जड असते. त्यामुळे राजगिऱ्याचे लाडू किंवा चिक्की खाल्ल्यानंतर पोट इतके लगेच भरते की तासन तास भूकच लागत नाही. राजगिऱ्याचे थालीपीठ, उपमा, लाडू, चिक्की, राजगिऱ्याच्या लाह्या हे पदार्थ खा. बटाटा नाही तर रताळी उकडून खा. हे पचायला व पोटाला हलके असतात. नंबर 9, हायड्रेटेड राहा. दिवसभरात सतत पाणी तर प्यायलाच पाहिजे, पण त्याच सोबत पाणी पिवत नसेल तर ग्लासभर ताक, लिंबू पाणी, आवळ्याचा सरबत, कोकम सरबत, सब्जाचे पाणी असे हेल्दी ड्रिंक्स घेऊ शकता. उपवास असताना एकतर लोक जास्त चहा पितात किंवा जास्त प्रमाणात खातात, जे खूप हानिकारक असून ज्यामुळे गॅस, पित्त, ऍसिडिटी होते. नंबर 10, उपवासाचे फायदे. आपल्या हिंदू सणांमध्ये उपवास हे एक प्रकारचे शरीर डिटॉक्स करण्याचा सर्वात मोठा नैसर्गिक मार्ग आहे. उपवासामुळे मानसिक शांतता, मनावर कंट्रोल, आध्यात्मिक शांतता, डिटॉक्सिफिकेशन, कॅलरी बर्निंग व कंट्रोल हे फायदे होतात. बरेच तास काही न खाल्ल्यामुळे अंग हलके होते आणि अंगावरची सूज उतरते, शुगर लेवल मेंटेन होते, वेट लॉस होते, पचनक्रियेला आराम मिळतो, असे बरेच फायदे होतात. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नवरात्री उत्सवामध्ये एनर्जी मेंटेन करण्यासाठी नक्की युजफुल ठरेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी आपल्या झिंगाट फ्लेवर्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.